नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीवरील 25 प्रश्न व ऑक्टोबर महिन्यातील महत्त्वाचे दिवस. ते तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. 25 प्रश्नसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन नवीन आहात तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण सुरू करूया आपले प्रश्न. बघा, आपला पहिला प्रश्न आहे, PM किसान योजनेचा 21वा हप्ता कोणत्या तारखेला वितरित करण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 19 नोव्हेंबर. हा हप्ता दर 4 महिन्यांनी 2000चा हप्ता दिला जातो. 2025मधील हा 21वा हप्ता आहे. याचा लाभ देशातील 9.5 कोटी शेतकऱ्यांना मिळतो. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. वर्ल्ड टॉयलेट डे कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 19 नोव्हेंबर. संयुक्त राष्ट्रांनी घोषित केलेला दिवस आहे. SDG 6 स्वच्छ पाणी आणि स्वच्छता या उद्दिष्टाशी संबंधित हा डे आहे. चला, पुढचा प्रश्न, पुढचा पॉईंट बघूया. ओपन डिफेकेशन फ्री उपक्रमांकाचे मूल्यांकन यावेळी होत असते. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. वर्ल्ड टॉयलेट डे 2025ची थीम काय होती? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, safe sanitation for all. दरवर्षी हायजीन विषयक थीम बदलते. जागतिक आरोग्य संघटना WHO सहकार्याने कार्यक्रम स्वच्छता सुविधांच्या उपलब्धतेवर भर दिला जातो. चला, पुढचा प्रश्न बघूया. इंटॅक संस्था कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सांस्कृतिक वारसा संरक्षण. Indian National Trust for Art and Cultural Heritage 2025मध्ये 19 नोव्हेंबरपासून हेरिटेज वीक सुरू केला आहे. भारतातील वारसा स्थळांचे जतन करण्यासाठी हे संस्था क्षेत्राशी संबंधित आहे. ही संस्था त्याचं जतन करण्यासाठी ही संस्था उभी केली आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रातील कोणते शहर हेरिटेज वीकमध्ये प्रमुख सहभाग देते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मुंबई. INTACH Mumbai chapter सक्रिय हेरिटेज वॉक, कन्झर्वेशन ड्राईव्ह आयोजित पर्यटक शिक्षण केंद्र कार्यक्रमांचे केंद्र आहे. हे त्याच्याबद्दलचे उद्दिष्ट आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया. पुढे आपण काही महत्त्वाचे ऑक्टोबर महिन्यातील महत्त्वाचे दिवस बघणार आहोत. बघा, 1 ऑक्टोबरला जागतिक श्रेष्ठ नागरिक दिन, 1 ऑक्टोबरला काय काय आपण सेलिब्रेट करतो बघा. ज्येष्ठ नागरिक दिन, कॉफी दिवस, आंतरराष्ट्रीय संगीत दिन. 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंती. 2 ऑक्टोबरलाच आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस असतो. 3 ऑक्टोबरला जागतिक निवृत्ती दिन. 4 ऑक्टोबरला जागतिक प्राणी कल्याण दिन. 5 ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिन. 7 ऑक्टोबर जागतिक कापूस दिन. 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस. 9 ऑक्टोबर जागतिक टपाल दिवस. 10 ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिवस. 11 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. चला, पुढचे दिवस बघूया. 12 ऑक्टोबरला काय असतं? जागतिक दृष्टी दिन. 13 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय आपत्ती कमीकरण दिवस. 14 ऑक्टोबर जागतिक मानक दिन. 15 ऑक्टोबर डॉक्टर APJ Abdul Kalam जन्मदिवस. 15 ऑक्टोबर जागतिक हात धुणे दिवस. चला, पुढचा आपण दिवस बघूया. 16 ऑक्टोबरला काय असतं? जागतिक अन्न दिन. हे सगळं तुम्ही पॉईंट लिहून घ्यायचे आहेत, तुमच्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर 17 ऑक्टोबर दारिद्र्य निर्मूलन आंतरराष्ट्रीय दिवस. 20 ऑक्टोबर नॅशनल सॉलिडेटरी डे आणि वर्ल्ड ऑस्टिओपोरोसिस डे कधी? 20 ऑक्टोबरला असतो. 21 ऑक्टोबरला पोलीस स्मृती दिन. 24 ऑक्टोबर संयुक्त राष्ट्र दिवस. 24 ऑक्टोबर जागतिक माहिती दिवस विकास दिवस. चला, पुढचा दिवस कोणता आहे? 27 ऑक्टोबरला काय असतं? भारतीय पायदळ दिवस. 31 ऑक्टोबर सरकार एकता दिवस. सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती असते. त्या दिवशी आपण कुठला सेलिब्रेट करतो? तर सरकार एकता दिवस. 31 ऑक्टोबर वर्ल्ड सिटीज डे तर डे आहे. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. आता हे झाले महत्त्वाचे दिवस ऑक्टोबर महिन्यातले, त्यामुळे तुम्ही हे दिवस लिहून घ्यायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, PM किसान हप्त्याचा निधी कोणत्या मंत्रालयाच्या माध्यमातून वितरित केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कृषी मंत्रालय. DBT मार्फत थेट खात्यात रक्कम जमा होते. 2019पासून ही योजना चालू आहे. कोणती? PM किसान योजना. शेतकरी कल्याण विभागाचे प्रमुख उपक्रम. चला, पुढचा प्रश्न बघूया. पॉईंट तुम्ही महत्त्वाचे लक्षात ठेवायचे आहेत. 19 नोव्हेंबर 2025 रोजी कोणत्या राज्याने ग्रीन मोबिलिटी वीक सुरू केल्याची घोषणा केली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, दिल्ली. इलेक्ट्रिक वाहन वापर प्रोत्साहन, प्रदूषण नियंत्रणासाठी उपक्रम, पब्लिक ई बस सेवा विस्तार. चला, पुढचा आपण प्रश्न बघूया.
2025मध्ये ग्लोबल स्किल रिपोर्ट कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, कोर्सेरा. भारत स्किल रँकिंग मध्यम स्तर, AI data skill वाढती मागणी, सर्व देशाची तुलना अहवाल यामध्ये केला जातो. रिपोर्टमध्ये संस्थेने तो सगळ्याचा डाटा तो रिपोर्टमध्ये काय केला आहे, त्या संस्थेने प्रसिद्ध केला आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. भारतात 2025मधील GDP वाढ दर IMFने किती दर्शवला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, 6.3%. आशियातील सर्वाधिक वाढ दर, सेवा क्षेत्र प्रमुख योगदान. चला पुढचा प्रश्न बघूया. अलीकडे कोणत्या भारतीय खेळाडूने आशियन चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकले? या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, दीपिका कुमारी. उत्कृष्ट कामगिरीबद्दल आणि भारताचे एकूण पद त्यामुळे काय झालं आहे, मजबूत बनलेलं आहे सुवर्णपदक मिळाल्यामुळे. एशियन चॅम्पियनशिपमध्ये हे पदक मिळालं आहे. कोणाला मिळालं आहे? दीपिका कुमारी यांना. चला पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात 2025मध्ये कोणत्या जिल्ह्याने स्मार्ट इरिगेशन मॉडेल लागू केलं? स्मार्ट इरिगेशन मॉडेल कोणी केले लागू? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नाशिक. द्राक्षाचा पट्टा, जास्त पाणी वापर आणि सेन्सर आधारित सिंचन. चला पुढचा प्रश्न बघूया. इंडियन जस्टिस रिपोर्ट 2025मध्ये महाराष्ट्राची रँक किती आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 2. दुसऱ्या रँकवर महाराष्ट्र आहे. कशाच्या? इंडियन जस्टिस रिपोर्टमध्ये. न्यायसंस्था कार्यक्षम, पोलीस, न्यायालय, कारागृहे सर्व निकष हे यामध्ये महत्त्वाचे आहेत. चला पुढचा प्रश्न. 19 नोव्हेंबर 2025 रोजी मिशन क्लीन एअर कोणत्या शहरात सुरू झाले आहे? मिशन क्लीन एअर कोणत्या शहरात सुरू झाले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पुणे. एअर क्वालिटी इंडेक्स सुधारणा लक्ष, वाहतूक नियंत्रण उपक्रम. चला पुढचा प्रश्न बघूया. भारताची 2025मधील मोठी IT company सेवा कोणती? या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, TCS. बाजार भांडवल त्या कंपनीचं सर्वाधिक आहे. जागतिक स्तरावर ग्राहक आधार पण आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रात 2025मध्ये कोणत्या धरणात पाणीसाठा सर्वाधिक अधिक नोंदवला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, जायकवाडी. पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या योजनेद्वारे महिलांना आर्थिक सक्षमीकरण दिले जाणार आहे, दिले जाते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, उद्यमिनी योजना. चला पुढचा प्रश्न बघूया.
17वा प्रश्न आहे, COP30 कोणत्या देशात होणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ब्राझील. पुढचा प्रश्न बघा, फास्टॅग स्मार्ट टोल 2.0 कोणत्या वर्षापासून लागू होणार आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 2026. पुढचा प्रश्न आहे, BSNL 4G 5G प्रकल्पासाठी कोण मदत करत आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सी डॉट. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा वारा ऊर्जा प्रकल्प कोठे आहे? वारा ऊर्जा प्रकल्प कोठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गुजरात. चला, पुढचा प्रश्न बघूया. RBIचे 2025मध्ये डिजिटल कर्जावरील नियमन का महत्त्वाचे आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, फसवणूक नियंत्रण करण्यासाठी. पुढचा प्रश्न आपला आहे, राज्यस्तरीय पर्यटन सप्ताह कोणत्या शहरात सुरू आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सिंधुदुर्ग. चला, पुढचा प्रश्न बघूया. 2025मध्ये भारताने कोणत्या क्षेत्रात 100% FDI मान्यता दिली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, नवीकरणीय ऊर्जा. भारताने 2025मध्ये कोणत्या देशाशी डिजिटल इकॉनॉमी पॅक्ट केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, सिंगापूर. चला, पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्रात 2025मध्ये कोणत्या जिल्ह्याने 100% सौर ऊर्जा गाव घोषित केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, परभणी. चला, अशा प्रकारे आपण 25 प्रश्न आणि ऑगस्ट महिन्यातील महत्त्वाचे दिवस पाहिलेले आहेत. ऑगस्ट महिन्यातील महत्त्वाचे दिवस आणि ह्या 25 प्रश्नांचा तुम्ही नोट काढून घ्यायचे आहेत, त्या खूप महत्त्वाचा आहे सर्व परीक्षेच्या दृष्टीने. ऑगस्ट महत्त्वाच्या दिवसावर तर तुम्हाला हमखास 1-2 प्रश्न परीक्षेत बघायला मिळतील, त्यामुळे ते तुम्ही व्यवस्थित पाठ करूनच ठेवा. अशा प्रकारे आपण 25 प्रश्न बघितले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.